होय हो, बशात गावाक इलास बाय गाव एन्जॉय करून घेऊया. हय येवा नॅचरल मेहंदी.
हम्म.
लहानपणीचे दिवस व्हायत जगान घेते हो. इकडे जाऊन येऊया ना, येवा. आम्ही गावी आलोय दोन दिवसासाठीच. आमच्या गावी सप्ताह असतो आणि आज तुळशीचं लग्न आहे. तर एवढं छान वातावरण म्हणजे कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळं सगळी कुटुंबातली माणसं भेटतात. खरंच कधी म्हणजे हे दिवस जातात कळतच नाही आणि खरंच खूप छान वाटतं. आज तुळशीचं लग्न आहे तर तयारी तर सकाळपासून सुरूच आहे. तर आता असं संध्याकाळी म्हटलं की शेतात जाऊन येऊया. इथे भात शेती आहे. तर आता तर भात कापलेला आहे.
खारुताई.
वा ते बघ, भरपूर पाऊस असल्यामुळे सगळीकडे एकदम कसं हिरवगार आहे. नाहीतर एवढ्यात सगळं म्हणजे मळे वगैरे कापलेले, भात वगैरे कापलेले असतात आणि कसं ऑक्टोबर हिटमध्ये सगळं जे काय कराड रान आहे ना ते सुकलेलं असतं. पण पाऊस असल्या आज जरासा पाऊस कमी आहे, नाहीतर काल तर भरपूर म्हणजे भरपूर पाऊस इकडे पडत होता. तर इकडे आलोय, सगळं हिरवगार अजून वाटतंय. तर आम्ही माडात जाऊन बघून येतो नारळ पडलेत का. आम्ही जेव्हा म्हणजे काही महिन्यापूर्वी आलो होतो ना तेव्हा इथे बसण्यासाठी अशी शेड बांधली होती. जेव्हा आम्ही इकडचा प्लॉट साफ करायला आलो होतो ना तेव्हा मी इथे बसली होती. खरंच म्हणजे ऊन असलं तरी पण एवढं थंडगार, म्हणजे ह्या माडाच्या खालती एवढं छान वाटत होतं ना. आणि आता पण तुम्ही ऐकू शकता, हे बघा इकडे तिकडे वेगवेगळे पक्षी आहेत ना, ते असे मस्त फिरतायत आणि तिकडे माकड ओरडतोय. <laughs> तुला नाही म्हणत आहे, खरंच तिकडे माकड ओरडतोय.
मी पण आता वरनं ओरडत होतो.
<laughs> काय म्हणता?
माकडांसाठी फटाके लावतात. काय नाही, बरं झालं ऊन पडलं, मी आलो. आणि मी किती वेळ वाट बघवतो उन्हाची, कारण असं उन्हामध्ये ना क्लिअर एकदम म्हणजे निळं आकाश, असं थोडंसं पडलेलं ऊन, हे गवत वाढलेलं, हे आंब्याची झाडं आहेत तिकडे मध्ये, काजूची झाडं, हे नारळ, तर हे खूप असं म्हणजे सुंदर वाटतं बघायला, म्हणजे बघू एकदम सुंदर वाटतं. मी परत मालवणी स्विच करतो कारण मुंबईला गेलो की ते मराठी ऑन राहिलेलं असतं. तर माझी आवडती जागा ही, लहानपणापासून खेळण्याची वगैरे. असं आहे, समोर घर आहे, मध्ये रस्ता, इथे ही छोटीशी बाग होती, म्हणजे मळे होते, पण पहिल्या टप्प्यात असे माड केळी असे हे लावले, त्याच्यामुळे इथे असते शांतता आणि खाली भातशेती असते. तर इथे असं आमच्या छोट्या भावानी छोटंसं झोपडं बनवलं होतं इथे बसायला खेळायला.
मी आता तेच सांगत होती.
हां, तर ते आता पावसात थोडंफार पडलं. आणि हे आमचे ॲक्च्युली क्रिकेट खेळायची जागा. सध्या आम्ही आलो सप्त्याला की ते क्रिकेट खेळतो, पण पावसामुळे यंदा जास्त रान वाढलं, म्हणजे हे सगळं साफ केलं होतं, पण भाताला नवीन कोंब फुटले आहेत. एवढा पाऊस सुरू आहे अजून कोकणात, म्हणजे मेमध्ये जो पाऊस सुरू झाला तो अजूनपर्यंत सुरूच आहे. किती नुकसान झालं असेल विचार करा. तर असं गावी फिरायला मजा येते. दोन दिवसाची सुट्टी संपूच नाही असं वाटत असतं.
हम्म. हा, तर तुम्ही म्हणता ना कमेंट जी काय होती की तुम्ही गावात विसरलास, तर सागर फक्त मी तर राहणार आहे इथे, पण सागर दोन दिवसासाठी.
गावाला विसरत नाही, आम्ही येत जात असतो दर महिन्याला पंधरा वीस दिवसाला.
हा, पण प्रत्येक वेळी हा तिकीट मिळेल वेळ.
पण काय प्रत्येक वेळेला व्हिडिओ करायला मिळतच असं नाही गावचं, काय ना काय कार्यक्रमाला येत असतो.
हा.
आणि असं पण नाही की प्रत्येक कार्यक्रमाची व्हिडिओ केलीच पाहिजे, कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत.
हम्म.
ते जिथे आम्हाला शक्य असतं, जिथे लोक कम्फर्टेबल असतात तिथले आम्ही व्हिडिओ नक्की करतो.
हा.
त्याच्यामुळे ठीक आहे, पडद्यामागे बऱ्याच गोष्टी होत असतात, प्रेक्षकांना माहिती नसतात, त्याच्यामुळे अशा छोट्या मोठ्या कमेंट येत असतात, त्या आपण इग्नोर करायच्या, असं मला कोणीतरी सांगितलं होतं.
हो. <laughs> हा, तर सागर इकडे या.
हां, बस इथे मस्त बांधावर
तुम्ही पण आता गावात, हो तुम्ही पण गावात होता तर तुम्हाला हे नक्कीच माहीत असेल. या ना, मला एक गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे. अं, होय हो, बशात गावा किलास गाव एन्जॉय करून घेऊया.
बसा का देत नाही पाच मिनटं.
हाय येवा. तर माझी तर एकदम फेवरेट, म्हणजे शाळेत येता जाता, अरे नाही ना, <laughs> शाळेत येता जाता माझे हे खेळच असायचे.
<laughs> फोडू?
हो ना. वाव. <laughs>
थांबा, माईकवर आवाज ऐकवतो.
फुसका बार. तू व्यवस्थित दाब, थोडं खालून दाब.
थांब.
नाही ते आता उघडत आलेत ना, तो बघ त्याच्या मागे आहे बघा.
हां, पिकले ते.
हा, हा वाजेल. वा, हे रुईचं झाड आहे.
रुईचं झाड आहे, औषधी आहे. मी कधी खाल्लं नाही औषध,
हम्म. नाही बाबा, त्याचा चीक खूप डेंजर असतो हा.
पण
असं मी ऐकलंय की त्याचा चीक जर डोळ्यात गेला तर आंधळ होऊ शकतो.
हो,
आणि ऐका ना, इथं आपल्या इथे खरडे आहेत का? खरडे म्हणून ना एक प्रकारचं वेगळं रान असता, त्याच्यापासून हे बघ उंदीर,
ते दाखवतात ना, त्याला मारलंय, मी आला तो. आहे ना ते पिक्चरमध्ये असत ना ते असं, तसं तू असं चालू कर ह्या कोपऱ्यात ना असा धावत
हे बघ का कणीस बघितलास काय हो?
असा उडी मारून खालच्या टप्प्यात. हा
हे बघा नाचणीचा कणीस हा.
हम्म नाचून ओघाडलो.
हम्म.
ते जंगली आहे काय?
नाही नाही, लावलेला असा कोपऱ्यात.
एका कोपऱ्यात नाचणी गेले नी.
बहुतेक ही गोष्ट तुमका माहित नसात, पण मी तुमका थांबा सांगते. अरे पाऊस असल्यामुळे ना येणार नाही या व्यवस्थित.
खाली खाली पकड, मुळात पकड, तेवढंच दाखव.
ना मागा दोन चार काढूचे असत, पण ते व्यवस्थित येणार नाहीत. पाऊस असल्यामुळे ना माती भुसभुशीत झाली असा. मग असं आम्ही काढायचो भरपूर सारा, आणि मग आम्ही ह्याची ना भातुकलीच्या खेळात ना झाडू बनवायचो, असा भरपूर हे करायचा गुच्छ. आणि हे दांडे असतात ना ते कशी रशी गुंडाळायची आणि आमची झाडू व्हायची. <laughs>
बघा एवढा मस्त वातावरण असा, एन्जॉय करायचा की ना. ह्या हयो झाडा शोधता खयची कुपळूक गावतीत आणि खयची मुंबईत घेऊन जाऊची.
मेको शोधतोय, मेको त्याल बनवूक.
भृंगराज.
हा शेतातच असता तो जास्त करून, पण होय नाही वाटता, गाळवा साईडच असता. ह्या भरडावरची शेती आहे नाही, पण असतो खंय तरी, असं होऊ शकत नाही.
हम्म काय खेळ चाललेत?
लहानपणीचे दिवस व्हायत जगान घेते हो. मुंबईत जाऊन माका नाही परत गावाची अशी लाईफ. काय बघतास तुम्ही?
गडगो. गड गडगो म्हणजे आता बऱ्याच जणांना परत प्रश्न पडेल गडगा म्हणजे काय, तर कोकणात, कोकण म्हणण्यापेक्षा कोकणात सुद्धा बरेच पार्ट आहेत.
<laughs>
रायगडला वेगळंच काहीतरी म्हणतात, रत्नागिरीत वेगळं म्हणतात, सिंधुदुर्गात वेगळं म्हणतात. तर सिंधुदुर्गात म्हणजे गडगा म्हणजे कंपाऊंड वॉल, ह्याला म्हणतात गडगा. तर ह्याची खासियत काय, मला का आवडतो, तर बघ हे एका लाईनीत आहे तो, एका उभ्या रेषेत आहे, दिसायला छान आहे. याला कुठेही सिमेंट वापरलं नाही आहे. ह्याला असे छोटे छोटे हे दगड जे आहेत ना, हे चावी म्हणून वापरतात. एकावर एक मस्तपैकी रचलेले आहेत.
आणि काय काय वेळी माती पण वापरतात सिमेंटच्या जागी.
हां, एकावर एक रचलेले आहेत आणि ह्याला चावी म्हणून हे मध्ये मध्ये दगड मारले जे हलू नये म्हणून. पण अजून पण तो एकदम मजबूत आहे. जेवढा सिमेंटचा मजबूत असतो तेवढा मजबूत आहे आणि दिसायला पण सुंदर दिसतंय. म्हणजे नॅचरल बांधकाम आहे. तर असं बांधकाम मला खूप आवडतं, जुनं बांधकाम सगळं किंवा नॅचरल पद्धतीने केलेलं बांधकाम. असं गावचं लाईफ मस्त असतं ना, एकदम शांत, स्लो.
स्लो लिव्हिंग लाईफ जसं प्रसाद गावडे म्हणतो तसं.
हम्म, बसू का मी?
ही असलीच चपला वापरायची मजा येते गावी, नाही तर स्लीपर पॅरागॉनची. आधी तर मळ्यात आमची का कोपऱ्यात काढलेली असायची चप्पल आणि मग फिरत असायचो.
आणि ती बरोबर बटणं अशी मधनं उडावलेली असायची.
<laughs>
<laughs> हम्म.
ह्याच्यासाठी गाव आवडतं.
हा हा आणि आणि ऐका ना,
हम्म.
घरात जरा तरी ह्या माझ्या पाठीमागे बघा सायल्याचं झाड आहे ना, तर त्याची बघा जरा पाठी चला, त्याची आता ही कोवळी जी काय पानं आहेत ना
हम्म.
ती अशी चुरडली ना, जादू दाखवते. आमची मॅ नॅचरल मेहंदी माहित होता या तुमका?
हो, पण ते फोकस नाही होतं. हां, झालं.
हे बघा, आम्ही फसवायचो असा आईंका वगैरे, भात वगैरे कापूक जायचो ना <laughs> काय अक्षरशः घामाट काढायचे आमचं. म्हणजे ना <clears throat> भरपूर ऊन असायचा ह्या टाइमला आणि भात कापूचा असायचा. मग आम्ही ना मुद्दाम असा म्हणजे बसायचो सायल्याच्या झाडाखाली वगैरे आणि <laughs> असं करून दाखवायचं आमचा हात कापलो म्हणून. हे बघा, झटपट नॅचरल मेहंदी झाली माझी.